तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आगरी पद्धतीने बनवलेली वजडीची रेसिपी. ती रेसिपी कशी आहे, आपल्याला ती कशी बनवायची आहे, चला आपण बघूया. तर ही बघा, ही आहे वजडी आणि आता आपल्याला ह्याचीच रेसिपी बनवायची आहे. ही वजडी मी आता थोडंसं कोमट पाण्यामध्ये मधून काढलेली आहे, कारण त्याला वरती अशी एक लेअर असते काळीसारखी, तर ती आम्ही काढून टाकतो. म्हणून थोडंसं त्याला कोमट पाण्यामध्ये टाकून काढली ना तर ती एकदम अलगद निघून जाते आणि मग ती त्याची स्किन आहे ना ही अशी पांढरी होऊन जाते. तर हे मी थोडीशी हलक्याशा पाण्यामध्ये काढलेली आहे क्लीन करण्यासाठी. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ते कट कसं करायचं आहे ते पण आपण आता बघून घेऊया. ही बघा, ही वजडी, ही अशी वजडी असते. तिला मी आता स्वच्छ क्लीन केलेलं आहे म्हणून ती अशी पांढरी दिसते, नाहीतर हलकासा त्याला ग्रे कलर असतो. तर आता हे आपल्याला बनवायचं आहे, तर त्याच्या आधी आपण कट करून घेऊया आणि मग बाकी काय आपल्याला करायचं आहे ते आपण पुढे बघून घेऊया. हे बघा फ्रेंड, असं बारीक कट करून घेतलेले आहेत. असेच आपल्याला तुकडे करायचे आहेत, एकदम मीडियम, म्हणजे जास्त मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही. तर ह्या पद्धतीने सगळं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला वाटण काय लागणार आहे ते आता आपण बघूया. चला बघूया आता आपण ह्या वाटणाला आपण काय काय आपल्याला घ्यायचं आहे. तर हे बघा फ्रेंड, हे मी सगळं वाटण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. लाल मिरची, कांदा घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, एक टोमॅटो, धणे, जिरे, आलं, लसूण, तेजपत्ता आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे, दालचिनी, मोठी इलायची, वेलची आणि लवंग. आणि हे जे दगडी फूल असतो ना, चक्री फूल जो आहे त्याच्या मी दोन तीन पाकळ्या तुकडे घेतलेले आहेत. अशा प्र पद्धतीने मी हा मसाला सगळा घेतलेला आहे. तर आता हे आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे आणि मग त्याला वाटायचं आहे. तर चला आपण बघूया आता पुढे काय करायचं आहे ते. तर सगळ्यात आधी खोबरं वाटून घेते, फक्त वेगळं खो खोबरं वाटून घेते, कारण की मग ते कधी कधी व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून मी हे फक्त आता खोबरं घेतलेलं आहे ते वाटून घेते. हे बघा, असं पद्धतीने मी आधी वाटून घेतलेलं आहे फक्त खोबरं, कारण की कधी कधी ना त्याचे मोठे तुकडे राहून जातात, म्हणून मी हे आता फक्त खोबरं वाटून घेतलेलं आहे. तर त्यात आपण दुसरं वाटण घालूया वाटायला. आता बाकीचं पण वाटण मी घेतलेलं आहे, जे तुम्हाला सांगितलेलं तेच भाजून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा टाकलं आहे मी. आता ते सुद्धा आपण एकत्र सगळं वाटून घेऊया.
हे बघ फ्रेंड, वाटून झालेलं आहे आपलं वाटण आणि एकदम बारीक झालेलं आहे वाटून. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे चला बघूया. हे बघा फ्रेंड, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि आता आपल्याला हे सगळं कुकरमध्येच बनवायचं आहे. तर तेल आता ग टाकाय टाकते आता मी. हे बघा, मी तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल जर तो गरम झाला की आपण फोडणीची सुरुवात करूया. आणि कुकरमध्ये का घातलं आहे, कारण की कुकरमध्ये आपल्याला त्याला शिटी द्यायची आहे, म्हणजे ते वजडी पटकन शिजली जाईल. तर आता फोडणीसाठी आहे कढीपत्ता आणि कांदा, ते घालते. थोडंसं परतून घेऊया आणि त्याचबरोबर आता आपल्याला त्यात लसूणसुद्धा घालायचं आहे. तर हा लसूणसुद्धा मी सात आठ पाकळ्या घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे, तो सुद्धा घालते मी त्याच्यात आणि व्यवस्थित आपण परतून घेऊया त्याला. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आपला कांदा ब्राऊन झालेला आहे, तर आता आपण ते वाटलेला जो वाटण आहे तो त्यात घालून घेऊया. त्याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. वाटणाला सुद्धा तेलामध्ये मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्याबरोबरच हळद आणि मसाला पण घालून घेऊया आपण. मसाला पण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, तुम्हाला किती तिखट या किंवा कमी तिखट लागतोय त्याप्रमाणे तुम्ही घाला त्याच्यामध्ये. हा मी आगरी मसाला घातलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाच मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तेल व्यवस्थित भा सुटेल त्याला. कारण जेवढं तुम्ही व्यवस्थित भाजला जाणार आपला हा मसाला, तेवढाच आपल्या मसाल्याची चव पण चांगली येणार.
आणि त्याबरोबरच आपण आता पाणी घालूया थोडंसंच, कारण आपला मसाला जो हळद मसाला घातलाय तो भा जास्त कर. हे बघा, जे का कॉर्नरला आपल्याला रेड तर्रीसारखं येतोय ना, ते पूर्ण आपल्याला तसं यायला पाहिजे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे असं समजेल आपल्याला. तर व्यवस्थित आता आपण थोडंसं अजून चांगलं भाजून घेऊया. फ्रेंड्स, तर बघू शकता आपला मस्त भाजला गेला आहे मसाला आणि चांगला तेलसुद्धा सुटलेला आहे. आता आपण वजडी घालूया त्याच्यामध्ये. आता आता व्यवस्थित परतून घेऊया आपण. चांगले मसाले लागायला पाहिजे त्यासारखं आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं चांगले व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मसाले. तर आता त्यात पाणी घालूया आपण. पाणी आपण अंदाजेप्रमाणे घालूया. तुम्हाला सुका हवा असेल या रस्सेदार हवा असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालू शकतो त्यात. आता आपण मीठ पण घालून घेऊया चवीप्रमाणे. आणि मी चण्याची डाळसुद्धा भिजायला घातली होती, तीसुद्धा आपल्याला वजडीमध्ये घालायचं आहे. तर ते आता नाही, आपल्याला नंतर घालायचं आहे, कारण की चण्याची डाळ घातली तर त्याच्याने चव पण खूप छान येते, म्हणून मी चण्याची डाळ भिजत घातलेली. तर कुकरचं झाकण लावलेलं आहे, आपल्याला ह्याला चार किंवा पाच शिट्या द्यायच्या आहेत. तर बघूया आपण आता पे शिटी झाल्यानंतर. फ्रेंड, आपले चार शिटी झालेली आहे, तर एकदा आपण चेक करून बघूया. हे शिज शिजलं गेलेलं असेल ना, तर आपण आता त्याच्यामध्ये डाळ घालूया. आणि जर आपल्या कुकरचे जर पटकन शिटी होत असेल ना, तर दोन तीन शिटी जर तुम्ही एक्स्ट्रा केली तरी चालेल. तर याच्यात मी डाळ घालून घेते आणि डाळ घालून परत आपल्याला शिटी लावायची. डाळ तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घालू शकता त्याच्यामध्ये, तुम्हाला जर आवडत असेल नाही आवडत असेल कमी जास्त करून तुम्ही घालू शकता. आणि त्याबरोबरच मी mutton masala त्याच्यामध्ये घालते. हा मी एव्हरेस्टचा मसन mutton masala घेतलेला आहे.
हे सुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घालू शकता मसाला. तर मिक्स करते व्यवस्थित. आता परत आपल्याला तीन चार शिटी लावून घ्यायची आहे. तर शिटी पूर्ण झालेली आहे. आता आपण उघडून बघूया आपली वजडी झालेली आहे का. तर बघू शकता मस्त आपली ही वजडी झालेली आहे. आपल्याला जशी पाहिजे त्याप्रमाणेच मस्त झालेली आहे. हे बघा, सगळं आता आपण काढून घेऊया आणि थोडंसं त्याच्यावर कोथिंबीर घालूया आपण. फ्रेंड्स, तर अशा पद्धतीने आपली वजडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता बघायला पण किती छान वाटते ती, खायलासुद्धा तेवढीच टेस्टी असणार. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. जे वजडी खाणारे असणार त्यांना तर ही रेसिपी खूपच आवडणार आहे. तर फ्रेंड, कशी वाटली तुम्हाला माझी ही वजडीची रेसिपी? माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.